सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नव्हे जबाबदारी आमची का घेतला नाही त्याच्या पहिलं तुम्ही मला उत्तर सत्तावीस ला तुमच्याकडे आमची परत आहे माझ्याकडे ओशीची कॉपी आहे तुमची कार्यकारी अभियंता पनवेल इतकं लाईटली तुमच्याकडून घेतलं गेलंय हे पहिले कबूल कर महावितरणच्या अधिकाऱ्यांच्यावर आमचा विश्वास नाही ना आमचं अजिबात लोकांचा रोज किती ओढून घ्यायचं त्याचा विनंती करतो आपल्या समोर सर्वचित्र स्पष्ट झालेलं आहे आणि याचा कशा प्रकारे साहेब तरी गेले त्याची चौकशी करा अशी पण आमची मागणी साहेबांना आमदारात त्याच्या विभागात जाऊन आपण जे काही ज्या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी शक्रवारी देत आहात त्यांच्याकडनं ती कामं पूर्ण झाली पाहिजेत अशा वेगवेगळी सूचना देऊन वेगवेगळे आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी ढोंगल कारभार हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी समोर आलेला आहे आणि म्हणून माझे कर्जचे सगळेच या ठिकाणी संघर्ष समितीचे असणारे माझे कर या ठिकाणी पोषणला सहाय्यव पोषण सुरू आहे माझ्याना या ठिकाणी विनंती करेल की ज्या आता आपण मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आता मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी सूचनासुद्धा या ठिकाणी करतो आहे की तात्काळ या मागण्यांसह आपण त्या ठिकाणी ज्या समस्या आहेत ज्याचा आपण अभ्यास करून त्या ठिकाणी आमच्या कर्तृत््यांना माझ्या ग्राहकांना या ठिकाणी त्यांना आपण सांगाव्यात हे प्रश्न लवकरात लवकर कसे मार्गी लागतील यासंदर्भातसुद्धा आपण तात्काळ उपाययोजना या ठिकाणी करावी शासन स्तरावर ज ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल तोसुद्धा निधी आपण ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करू मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि आपण जास्तीत जास्त निधीसुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध दे करून देण्यात येईल परंतु ह्या सगळ्या गोष्टी प्रशासन शासन एकत्रपणे येऊन काम करत असताना प्रशासन मात्र दुर्लक्ष होत आहे आणि याच्या बाबतीत मग जनतेमध्ये नाराजीचा सूर हा ग्राहकांमध्ये वाढत थरलेला आहे आणि म्हणून मगाशी पण मी सांगितलं की कर्जत तालुक्याचं वाढता विस्तार आपण सगळ्यांनी लक्षात घेतला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नेरळ परिसर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे माथेरान त्या ठिकाणी नवीन नव्याने शहरी नवीन कर्जत नेरलमध्ये त्या ठिकाणी होतं आहे त्यामुळे कर्जत तालुक्याचं हे जे कार्यालय या ठिकाणी महावितरणाचं आहे त्याचं उपविभागीय कार्यालय म्हणून आपण नेरलमध्ये त्या ठिकाणी करा संदर्भात सुद्धा मी तात्काळ तसे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवतो आणि ते सुद्धा आपण मंजूर करून घेऊ जेणेकरून दोन विभागात आपल्याला तसं नियोजन व्यवस्थितपणे करता येईल या सुद्धा ज्या तक्रारी आहेत या संदर्भात ज्याचा एक प्लान आपण तयार करावा त्या ठिकाणी केंद्रसाहेब आणि तात्काळ उद्यापर्यंतच माझ्या सगळ्या कर्जतकारांना साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे हे काही या ठिकाणी एक टाईमपास करायला बसले नाही आहेत तर जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तात्काळ सुटले पाहिजेत तुम्ही आठ दिवसाचा कालावधी नाही तर मला उद्यापर्यंत संदर्भात आपल्या कार्यालयाकडनं तात्काळ याच्यावरती उपाययोजना काय करावी ठाकूर साहेब हे सुद्धा माने साहेबांशी तुम्ही चर्चा करू या मला उद्या दुपारपर्यंत यासंदर्भात आपला पॉझिटिव्ह रिप्लाय आला पाहिजे आणि तात्काळ हे उपोषण या संदर्भात आपण कसं स्थगित करता येईल आणि ही जी प्रलंबित कामे आहेत मी स्वतःसुद्धा संदर्भात लक्ष देतो की आतापर्यंत यांना वेळोवेळी सांगत होतो पण यांच्याकडे फक्त आपल्याला हे काम तात्पुरतं करून तेवढ्यापूर्वी समाधान देत होते परंतु कायमस्वरूपी उपाययोजना आपण जे म्हणतो आहे सुद्धा आपण महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून अपेक्षित करून हे लवकरात लवकर ही कामं पूर्ण करून घेऊ असं मी साऱ्यांना या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो माझीसुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की उद्यापर्यंत माझ्या मते तटकरे साहेबसुद्धा बोललेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी या संदर्भात निधी निधीसंदर्भातसुद्धा ज्या काही आपल्याला अडीअडचणी येतील सुद्धा तात्काळ आपण सोडवल्या जातील कारण शेवटला हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जागरूक असणारा मतदारसंघ आहे कर्जत म्हणजे तुम्ही अशा पद्धतीच्या तर टोलाटोलीची उत्तर देण्याचं काम करा तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी विविध संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी सांगतो की जे माझे सगळे सहकारी आहे सगळे कर्जतकर आहेत म्हणून कर्जतकरांचे प्रश्न हे तात्काळ या ठिकाणी सोडवले गेले पाहिजेत यासाठी उद्या दुपारपर्यंत आपण माने साहेबांशी सुद्धा चर्चा करून हा प्रश्न उद्याच्या उद्या मार्गी लागावा आणि उद्या स्वतः आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी माझ्या संघर्ष समितीचा हा प्रश्न कायम कशा पद्धतीने सुटेल त्यांना आश्वासित करून या ठिकाणी यांना रायटिंगमध्ये द्या की एवढ्या दिवसात एवढ्या महिन्यात दोन महिने चार महिने जे काय लागतील ते सत्य असेल ते आपण समोर त्या ठिकाणी सांगावं निधीची कमतरता असेल शासन दरबारी आपण त्या संदर्भात पाठपुरावा करू आपण एवढा निधी आतापर्यंत आणलेला आहे किंवा आणत आहोत सुद्धा आपण डिप्टेशनं जवळजवळ अडीचशे ते तीनशे फोन आपण या ठिकाणी नव्याने करण्यासाठी सांगितलेले आहेत तीस नव्याने सुद्धा आपण या ठिकाणी मानांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यायला सांगितले ज्या ज्या ठिकाणी शंभरचा ट्रान्सफॉर्मर असेल त्या ठिकाणी दोनशे करा ज्या ठिकाणी पोल बदली करायचे असतील ते पोल बदली करून घ्या अशा सगळ्या सूचना आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आठ दिवसामध्ये ते काम पूर्ण करतो संदर्भात निधी आपण उपलब्ध करून घेऊ अशा सूचना त्यांनी त्यावेळेस सांगितल्या होत्या सुद्धा आपण लवकरात लवकर जे प्रलंबित प्रश्न आहेत ज्या मागण्या आहेत ह्या मागण्यांचं तुम्ही सगळ्यांनी बसून याचं निराकरण करून द्यावं माझ्या ग्राहक संघर्ष समितीला सगळं आम्ही कर्जतकर आहोत माझ्या मागण्याच्या अस्तित्व आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात मी आपल्याबरोबर शासन म्हणून आम्ही बरोबर आहोत ज्या गोष्टीची अडचण तुम्हाला येईल त्या गोष्टीला सहकार्य करण्याची भूमिका राहील परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर आपण त्या ठिकाणी टाळाटाळी गेली तर मात्र मग आपल्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही असं या ठिकाणी सूचित करतो